त्यात लाईट बी लागत नाही.
खिडकी दिसते की आपली?
हाय सगळ्यांना. लाईट कोणाकडं, कोणाच्या कोणाची इथं लाईट आहे, कोणाच्या कोणाची इथं लाईट नाही आहे. आमची इथं लाईटच नाही आहे. अंधार आहे, अंधार आहे, अंधार. अंधारातच बसलो आहे आम्ही, लाईटच नाही. सोबत तिथे मेणबत्तीचा तुकडा होता ना, घे बरं त्या.
ते एवढं एवढंच आहे.
तेच घे. लाईव्हला कोणीच ना. जय शिवराया ताई, जय शिवराया ताई. दादा, मी बऱ्याच दिवसातून लाईव्हला आलेले. कसे आहात दादा? बरे आहात का? लाईक करा. मी बरी आहे, मी बरी आहे, मस्त आहे. तुम्ही कसे आहात? मी आता लाईक करा. जेवण जेवायचं आहे आता. लाईट गेली आमच्या इकडची, लाईटच नाही आहे. त्याच्यामुळे म्हणलं आता रील्स बघून तर कवर बघणार, म्हणून म्हणलं आता एक लाईव्ह घ्यावा. आणि तशी पण मला ह्या चॅनलवर लाईव्ह घ्यायचीच होती. Like done, thank you, thank you. आणि ह्या चॅनलवर मला लाईव्ह घ्यायचीच होती, म्हणलं घ्यावं आताच. लाईट नाही तर ठीक आहे म्हणलं, असू दे तवर येईल लाईट. आणि कमेंट करा, हे आपलं लाईक करा दोन आहेत कोणतरी. मी नवीन चॅनल खोललेला आहे. ह्या जुन्या चॅनलवर मी व्हिडिओ जास्त टाकत नाही आहे. टाकणार आहे ह्याच्यावर पण व्हिडिओ, पण शक्यतो नवीन चॅनलवर जास्त म्हणजे फोकस आहे माझा जास्त तिथं, म्हणजे हे करते, मेहनत करते मी नवीन चॅनलवर, कारण मला वॉच टाईम पूर्ण करायचा आहे तिथला. तर प्लीज सगळ्यांनी मला तिथं सपोर्ट करा. काय म्हणता दादा? लाईट विना काही काम होत नाही. हां, लाईट विना काही काम नाही असं म्हणायचं का? लाईट विना काय काम होत नाही. मला तर स्वयंपाक होतच नाही, म्हणजे संध्याकाळचं लाईट गेली का सुधरतच नाही काय स्वयंपाक करायला. दिवसभर गेली तर चालते, पण संध्याकाळी स्वयंपाकाच्या टायमाला यावं. तर हां, मी काय बोलत होते? नवीन चॅनलचं सांगत होते. इथं पण टाकणार आहे, डेली ब्लॉग टाकणार आहे, पण नवीन चॅनलचा मला वॉच टाईम कवर करायचा आहे, त्याच्यासाठी तिथं मला सपोर्ट करा. shubhangi zombade तीच ID आहे माझी, फक्त DP बदललेला आहे. इथला DP पिवळ्या साडीवरचा आहे आणि त्या नवीन चॅनलचा गुलाबी साडीवरचा फोटो आहे, तुळशीच्या ह्यातला फोटो बिटो येते. सर्च करा shubhangi zombade, लगेच येते माझं ते पण ID लगेच येते, काय विषय नाही. म्हणजे 50 20 का काय व्हिडिओ येते, 20 50 एक व्हिडिओ असतील बहुतेक मला वाटते. आणि सबस्क्रायबर 50 आहेत, आपलं 30 35 आहेत, 35 सबस्क्रायबर झालेले आहेत एका महिन्यात. तर होतील हळूहळू, एकदम कुठली गोष्ट होत नसती. व्ह्यूज पण आहेत, आहेत नाही म्हणायचं नाही, बऱ्यापैकी आहेत. लोकांना 2-2 3-3 दिवसात 4-5 वर्षाच्या 5 आणि 4 होत्यात म्हणल्या मला बरे आहेत बऱ्या. नाही नाही असं म्हणायचं नाही, मिळगत होत नाही, कमाई होत नाही असं मी म्हणतच नाही, होत्यात. तर सगळ्यांनी मला तिथं सपोर्ट करा, जेवढी ह्या IDला आहेत का तेवढ्यांनी तिथं मला सपोर्ट करा. नवीन IDला shubhangi zombade हीच ID आहे. छान छान ब्लॉग आहेत तिथं, सगळ्यांनी जाऊन सबस्क्राईब करा. आपण कुठून आहात ताई? मी पुणे जिल्ह्यातून बोलते दादा. तुमचा पण चॅनल आहे वाटतं दादा, मी सबस्क्राईब केलेलं आहे तुमच्या चॅनलला. नवीन चॅनलला सपोर्ट करा, माझ्या लिंक स्टेटसला ठेवा. सगळे बरेच जण म्हणजे कसं असते ना, आता मी जे ठेवणार आहे त्यांच्या जे नवीन चॅनल माझा जर कोणाला एखादी शॉर्ट रील्स जर कोणाला आवडली तर त्यांनी स्टेटसला ठेवू शकताय, ठेवा स्टेटसला. पण काही लोक म्हणतात की आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो, तुम्ही आम्हाला सपोर्ट करतो. अशा मी ठराविक लोकांचं सांगते की अशा लोकांनी माझ्यासोबत म्हणजे झालेलं आहे की मी पार केलेली माझ्या म्हणजे नवीन व्हिडिओ टाकला मी, आता त्याला 5 व्ह्यूज आहेत आणि मी तो कोणाकडे तरी व्हिडिओ पाठवला की तुमच्या स्टेटसला ठेवा, त्यांनी स्टेटसला ठेवला, ठीक आहे. आता ठेवला, आता किती समजा संध्याकाळी 7-8ला ठेवला, दुसऱ्या दिवशी 8ला जरी डिलीट झाला तरी पण 5च्या पुढं एकही व्ह्यूज येत नाही किंवा सबस्क्रायबरही वाढत नाही. मग त्या स्टेटस ठेवण्याला काहीच उपयोग नाही किंवा ती लिंक ठेवण्याला काहीच उपयोग नाही, त्यापेक्षा नाही ठेवली तरी चालेल. मला अशा ठराविक लोकांसाठी हा शब्द मी बोलते, जे मला इथून पुढं जे येणार आहेत त्यांच्यासाठी काहीच नाही. काय आहेत 1-2 त्यांच्यासाठी मी ही वाक्य बोलते, बाकीच्यांसाठी काहीच नाही. बाकीचे माझे चांगले सपोर्ट करतात. कोणाला ठेवू वाटलं तर नक्कीच ठेवा शॉर्ट व्हिडिओ लिंक तुमच्या स्टेटसला ठेवा, त्याच्यातून कोणाला काही घेता येईल किंवा डायलॉग आठवण किंवा चांगलं वाटन.
आणि डायलॉग पण चांगला वाटेल. तर मी रिअल आवाजातलेच शक्यतो जास्तीत जास्त बोलणार आहे, सांगणार आहे. आणि मला त्या चॅनलला सपोर्ट करा जास्तीत जास्त. आता ती मला लिंक ह्याची त्याची लिंक ह्याला कॉपी करता येत नाही, त्याच्यामुळे मी काय नाही करत. आणि मेन म्हणजे मला एक सांगायचं आहे महत्त्वाचं. आता ती मला लाईट आल्यावर निवांत एका दिवशी लाईव्ह घेणार आहे मी ती ह्या चॅनलवरती आणि मग निवांत बोलणार आहे किंवा एखादा व्हिडिओ बनवून टाकल. लाईव्हवरती नाही बोलता येणार, एखादा व्हिडिओच बनवून टाकन कदाचित. माझं ना मी जुनी ID, माझी जुनी ID म्हणजे त्याच्यावर मी व्हिडिओ टाकते, मोठी ID, त्याच्यावर मी किती मी 12,322 वरी 12,000 सबस्क्राईब होस तोपर्यंत मी कुणाचाही सपोर्ट घेतला नाही किंवा कुणाला म्हणलं नाही की मला सपोर्ट करा किंवा मला माझी लिंक ठेवा. कुणालाच कुणालाच नाही. माझे एका वर्षाच्या आत 5000 सबस्क्रायबर झाले ते, एका वर्षाच्या आत 5000 सबस्क्रायबर झाले ते. मग आता मग काही लोक म्हणतात मग का नाही मॉनिटाईज झाला किंवा का नाही वॉच टाईम कंप्लीट झाला. तर माझ्या चुकीमुळं मी वॉच टाईम कसा नाही झाला माझा पूर्ण, मला एवढं यूट्यूबमधली माहिती नव्हती आणि मी मेन म्हणजे YT studio घेतलं नव्हतं. YT studio हा ॲपच नव्हता माझ्याकडं. वॉच टाईम लागतो 4000 कंप्लीट हे माहिती होतं, पण मला वाटायचं की ते यूट्यूबमध्येच आहे कुठंतरी असेल. मग असा घोळ झाला. मी डायरेक्ट 5000 सबस्क्रायबर झाल्याच्यानंतर मला वाटलं आता झालं आहे सगळं क्लिअर झाले, तर फक्त चॅनल मॉनिटाईज करायचं आहे असं मला वाटत होतं. आणि ज्यावेळेस मी मला मला माझ्या एका मैत्रिणी, म्हणजे ती मैत्रीण चांगलीच होती बरं का, तिने सांगितलं मला, म्हणली की शुभांगी ताई तुमचा वॉच टाईम पूर्ण झाला असेल, चॅनल मोनो झाला असेल. तेव्हा कुठं मग तिने सांगितल्यावर की असा YT studio घ्यावा लागतो. मग मी ते घेतलं. मग तिथून पुढं काय 12 भानगडी ते जाऊ द्या, त्याच्यासाठी एक व्हिडिओ बनवून टाकणार आहे मी ह्याच्यावर आणि नवीन चॅनलवर टाकणार आहे. त्याच्यासाठी मी ह्याच्यावर सांगितलेलं आहे मी बऱ्याच वेळा, तर ती मी नवीन व्हिडिओ चॅनलवर ती टाकणार आहे मी. काय काय जे असेल माझ्या चॅनल बाबतीत काय माहिती किंवा कोणी माझ्याबरोबर कसं वागलं ह्याच्या बाबतीत बरेच काही कारणं, किंवा माझं मी स्वतः हँडल कसा केला चॅनल हा, ते पण मी सांगणार आहे. कुणाचाही सपोर्ट न करता, कुणी सपोर्ट न देता मला किंवा कुणाचं मदत न मागता. गेले एक होते.
सगळ्यांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करा. विजा चमकतात.
मामाच्या आडीला.
ओके ताई, ओके ताई, गेले वाटते हे दादा. कोणीच नाही आलेला. सगळीकडे लाईटी गेल्यात का की मला तर वाटते. शंभू, काढ पिटी रे तिथली, बघ बरं.
नाही.
या लाईव्हला कोण कोण आहे? कोण असेल त्यांनी या लाईव्हला. संपली चार्जिंग पण मोबाईलची आता, 10 टक्के राहिले. लाईक करा सगळ्यांनी आणि कमेंट करा. कमेंट करा, कमेंट करा. ठीक आहे, मी घेईन उद्याच्याला लाईव्ह. जाऊ द्या, चार्जिंग पण संपली. ह्याच्यावर लाईव्ह घेईल मी उद्या किंवा बघू, उद्या घेईन. आणि मोठे नवीन चॅनल जो खोललेला आहे त्याच्यावर व्हिडिओ बनवून टाकल मी. तो व्हिडिओ सगळ्यांनी बघा, छान व्हिडिओ असतात त्याच्यावर पण. चला, बाय, गुड नाईट आले.